संध्याकाळच्या केशरी प्रकाशात यशवंतराव महाराज आणि राजकुमारी भीमा घोड्यावरनं गावाच्या वाटेनं पुढे जात होते. वातावरण शांत होतं, पण अचानक दूरवरून करुण रडण्याचे आवाज, आरडाओरड आणि चाबकाचे फटके ऐकू यायला लागले. राजकुमारी भीमा घोडा थांबवत म्हणाल्या, महाराज, काहीतरी चुकतंय. महाराजांनी गंभीर नजरेने मान हलवली आणि दोघांनी घोडे पुढे दौडवले. थोड्याच अंतरावर त्यांनी पाहिलं, गावातील म्हातारे, बायका आणि साधे लोक सैनिकांच्या चाबकाखाली धाव घेत होते. सैनिक त्यांच्यावर आरडत होते, पटपट चला. चाबकाचे फटके हवेत करकन आवाज करत होते. यशवंतरावांनी क्षणाचाही विलंब न करता घोडा पुढे नेला आणि सैनिकांच्या रेषेत घुसून मार्ग थांबवला. थांबा, त्यांनी गरजून विचारलं, हे लोकांना मारणं कसला नियम आहे? कारण काय? घाबरलेला एक सैनिक ओशाळून म्हणाला, महाराज, आमच्या तुकडीला पाणी द्यायला उशीर झाला म्हणून. महाराजांच्या डोळ्यात अविश्वास आणि रोष दोन्ही एकत्रच चमकले. तेवढ्यात एक हृदय पिळवटून टाकणारं दृश्य दिसलं. एका म्हाताऱ्या माणसाच्या हातात छोटंसं बाळ होतं. त्याचे हात थरथरत होते, डोळे लाल झालेले. त्याच्या पायाशी एक तरुण स्त्रीचं शरीर पडलेलं होतं. ती होती बाळाची आई. तो महाराजांच्या जवळ कोसळला. महाराज, सैनिकांनी ढकललं, चाबकाने मारलं, ती पडली, ती उठलीच नाही. माझ्या सुनेचा जीव गेला महाराज, माझ्या सुनेचा जीव गेला. आणि हे बाळ आईशिवाय काय करणार? म्हातारा फुटून रडत होता. भीमा राणी लगेच खाली उतरली. बाळाला अलगद उचललं. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. महाराज यशवंतरावांनी सैनिकांकडे वळून दणक्यात आवाज लावला, पाणी उशिरा मिळालं म्हणून आईचा जीव घेतला? हे कसले सैनिक आहात तुम्ही? युद्धभूमीवर शत्रू दिसत नाही म्हणून निरपराधावर हात उगारता? ते प्रमुख सैनिकाजवळ जाऊन त्याच्या गालावर एक जोरदार थप्पड मारता आणि काही चाबकाचे फटकेही मारता. हे पाप कुठे फेडणार? आज एका आईचा जीव गेला, उद्या कोण? सर्व सैनिक थरथरू लागले. महाराज अजूनही संतापलेले. या तुकडीचा अहंकार आजच संपला. यापुढे हीच तुकडी त्या गावकऱ्यांची सेवा करेल आणि त्या बाळाचा भार आता माझ्यावर. माझी प्रजा माझ्या नजरेसमोर रडणार नाही. राजकुमारी भीमा बाळाला सांभाळत म्हणाली, महाराज, आई गेली पण न्याय मिळाला, कारण तुम्ही आहात. राणी यशवंत महाराजांची मुलगी, पण भीमा राणीच्या बोलण्यामध्ये एक राजा दिसून येत होता, एक राजाचा न्याय दिसून येत होता. महाराज शांत पण अजूनही कठोर. माळव्याच्या भूमीवर अन्याय करणाऱ्यांचा एकच शत्रू असतो, तो म्हणजे मी. अरे, आपल्यांना त्या इंग्रजांवरती वार करायचं सोडून आपण आपल्या आपसात लढत बसतोय, असं महाराजांचं ते ओथंबलेलं, रागाने लथपथलेलं वाक्य. त्या क्षणी फटके, रडणे, भीती सगळंच थांबलं. तिथल्या गावकऱ्यांमध्ये शांतता पसरली आणि त्या बाळाच्या आयुष्यात एक सुरुवात झाली. आई नव्हती, पण न्याय देणारा राजा मिळाला.